नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे सत्य फार कमी लोकांना माहीत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात असा एक नेता जो सत्तेत असो किंवा विरोधात नेहमी चर्चेत राहिला. 6 वेळा उपमुख्यमंत्री, सत्तेचे गणित बदलणारा चेहरा आणि बारामतीचा निर्विवाद नेता अजित अनंतराव पवार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अजित पवार यांचा संपूर्ण राजकीय कार्यकाल, जन्मापासून ते त्यांच्या शेवटच्या प्रवासापर्यंत, त्यांचे बालपण आणि कौटुंबिक पार्श्वभूमी. अजित पवार यांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी देवलाली प्रवरा, अहमदनगर जिल्ह्यात झाला. वडील अनंतराव पवार हे मुंबईतील राजकमल स्टुडिओमध्ये काम करत होते. मात्र लहान वयातच वडिलांचे निधन झाले आणि कुटुंबाची जबाबदारी अजित पवारांवर आली. याच संघर्षातून त्यांचे व्यक्तिमत्व घडले. ग्रामीण जीवन, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि सहकार क्षेत्राची ओळख याच काळात त्यांना झाली. त्यानंतर अजित पवार हे सहकार क्षेत्रातून राजकारणात प्रवेश कसे घेतले, तर 1982मध्ये अजित पवारांनी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. पुढे ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे दीर्घकाळ अध्यक्ष राहिले. या काळात त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज, ग्रामीण विकास आणि आर्थिक शिस्त यावर विशेष भर दिला. सहकार क्षेत्रामुळेच अजित पवार हे काम करणारे नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यानंतर त्यांचे विधानसभा आणि बारामतीचा उदय कसा झाला पहा. 1991 हे वर्ष अजित पवारांसाठी निर्णायक ठरले. बारामती मतदारसंघातून त्यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक जिंकली. त्यानंतर बारामती हा अजित पवारांचा अभेद्य किल्ला बनला. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवले गेले. पुणे आणि पिंपरी चिंचवड येथे पायाभूत सुविधा वाढवणे, याच्यामध्ये रोड्स, मेट्रो, जलसंपदा परियोजना, जलसंपदा, सिंचन व्यवस्थापन, ग्रामीण पाणी पुरवठा आणि आर्थिक योजना. त्यानंतर बारामतीचा चेहरामोहरा बदलू लागला. उपमुख्यमंत्रीपद आणि सत्ता हे 1999 साली त्यांनी विलासराव देशमुख सरकारमध्ये अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले. यानंतर पुढील 2 दशकांत ते तब्बल 6 वेळा उपमुख्यमंत्री झाले. त्याच्यामध्ये विलासराव देशमुख हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळी उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळी उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस भाजपा सहकार्यच्या वेळेस उपमुख्यमंत्री, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या वेळेस उपमुख्यमंत्री आणि त्यानंतर एकनाथ शिंदे महायुती यांच्या वेळेस उपमुख्यमंत्री. अशा या विविध सहकार्यांनी दाखवले की राजकीय परिस्थिती कितीही बदलली तरी अजितदादा नेहमीच केंद्रस्थानी भूमिका बजावण्यात सक्षम झाले. हा महाराष्ट्राच्या इतिहासातील विक्रम आहे. जलसंपदा, वित्त, नियोजन, ऊर्जा या महत्त्वाच्या खांद्यावर त्यांची पकड होती. सरळ बोलणे, कठोर निर्णय आणि प्रशासकीय पकड यामुळे ते पॉवरफुल लीडर म्हणून ओळखले गेले. त्यानंतर 80 तासाचे सरकार हे ज्यांचे 2019मध्ये महाराष्ट्राने एक मोठा राजकीय धक्का पाहिला.
अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी अचानक सरकार स्थापन केले. हे सरकार अवघे 80 तास टिकले. या घटनेमुळे अजित पवार राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आले. काहींनी टीका देखील केली, तर काहींनी त्यांच्या धाडसाचे कौतुक देखील केले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट निर्माण झाले. 2023मध्ये अजित पवारांनी मोठा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि अजित पवार गट सत्तेत सहभागी झाला. हा निर्णय त्यांच्या राजकीय आयुष्यातील सर्वात वादग्रस्त टप्पा मानला जातो. 2023मध्ये त्यांनी राष्ट्रीय इष्ट काँग्रेस पार्टी अर्थात NCPला विभाजित करून आपला स्वतंत्र गट निर्माण केला आणि राष्ट्रीय जनसंघ NDA सोबत सत्ता गठबंधन केले. त्यांचा गट निवडणूक आयोगाने क्लॉक चिन्ह म्हणून मान्यता दिली. या निर्णयामुळे त्यांच्या आणि काकांनी शरद पवार यांच्यात अनिश्चितता भरली, परंतु राजकीय दृढता वाढली. त्याच्यानंतर प्रत्येक मोठ्या नेतृत्वापुरते वाद आणि आरोप असल्याप्रमाणे अजित पवार यांनीही काळानुसार टीकेचा सामना केला. 2012ला सिंचन प्रकल्पामध्ये काही आर्थिक अनियमितता आरोपामुळे टीका त्यांच्यावर वाढली, ज्यामुळे काही काळासाठी राजीनामाही त्यांनी दिला. मात्र नंतर क्लीन चिट मिळाल्यानंतर ते पुन्हा सक्रिय झाले. वाद आणि आरोप, आक्रमक वक्तव्ये आणि राजकीय संघर्ष या सगळ्यामुळे अजित पवार नेहमीच चर्चेत राहिले. मात्र त्यांनी काम बोलतं या भूमिकेवर भर दिला. त्यानंतर मित्रांनो, अंतिम वळण त्यांचं पहा. अपघात मृत्यू 28 जानेवारी 2026 हा दुर्दैवी काळ. अजित पवार यांचा 28 जानेवारी 2026 रोजी बारामतीजवळील विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला, ज्यामुळे महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतात शोककळा पसरली. त्यांच्या मृत्यूच्या बातमीनंतर अनेक नेत्यांनी आणि नागरिकांनी त्यांच्या कार्यास श्रद्धांजली अर्पण केली. त्यांचा मृत्यू फक्त एक राजकीय व्यक्ती म्हणून नाही, तर एक प्रामाणिक प्रशासक आणि लोकनेता म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय जीवनात एक रिक्त जागा ठरली. त्यांच्या मृत्यूने राजकीय समीकरणावर प्रश्नचिन्ह निर्माण केले, विशेषतः NCP विभाजन आणि इच्छाधारी भविष्याच्या निर्णायक स्थितीत. अजित पवार हे महाराष्ट्रातील एक अत्यंत प्रभावशाली राजकीय नेते होते, ज्यांनी 6 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून सेवा केली, शासनातील विविध धोरणांना आकार दिला आणि आपल्या समाजसेवेच्या दृष्टिकोनातून राज्यात विकास कामे पुढे नेली. त्यांच्या निर्णयावर वाद असले तरी त्यांच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विकासात त्यांनी अहीम भूमिका बजावली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. तर अजित पवार यांच्याविषयी तुमच्या मनात काय आहे ते कमेंट करून नक्की लिहा. तसे इतरांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. राजकारण बदलते मित्रांनो, पण त्यांचा इतिहास सदैव स्मरणात राहील. धन्यवाद.